नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी आयुष्यात असे प्रसंग येतात की माणूस आपल्या श्रद्धेने, भक्तीने, उपासनेने आणि परंपरागत पूजापाठाने सुख मिळवण्याचा प्रयत्न करतो, पण तरीही त्याचे प्रश्न सुटत नाहीत. मनात असंख्य प्रश्न निर्माण होतात. काळ कोण आहे? मृत्यू का येतो? खरं सुख कशात आहे? आणि या प्रश्नांची उत्तरे मात्र कुठेच मिळत नाहीत. आज आपल्यासमोर आहेत अर्चना ज्ञानेश्वर काटकर, सातारा जिल्ह्यातील रहिवासी आणि शिक्षिका म्हणून कार्यरत. त्यांनी आयुष्यभर महादेव, दुर्गादेवी, गणपती, लक्ष्मीदेवी यांची निष्ठेने पूजा केली. श्रावणी सोमवार, संकष्टी चतुर्थी, नवरात्र, दीपावली सारख्या धार्मिक विधी पाळले आणि यात्रा तीर्थयात्राही केल्या. त्यांना नेहमीच त्यांच्या आजोबांचे एक वाक्य आठवत असे, काळ आला होता पण वेळ आली नव्हती. पण हा काळ कोण आहे हा प्रश्न त्यांच्या मनात सतत राहिला. एक दिवस त्यांच्या मैत्रिणीने ज्ञानगंगा हे पुस्तक वाचायला दिलं. सुरुवातीला वाचताना त्यांचे डोके दुखायचे, भीती वाटत होती. पण जसं पुस्तक वाचत गेल्या तसं त्यांना समजलं, काळ म्हणजे कोण, ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे आई वडील कोण, पूर्ण परमात्मा कोण, आणि त्यांचा संपूर्ण दृष्टिकोनच बदलून गेला. शेवटी त्यांनी संत रामपालजी महाराजांकडून नामदीक्षा घेतली. नामदीक्षा घेतल्यानंतर त्यांच्या आयुष्यात काय बदल झाले? त्यांचा दुसरा मुलगा जन्माला येताना डॉक्टरांनी मोठा धोका सांगितला होता, तरीही त्यांची डिलिव्हरी कशी सुखरूप पार पडली, त्यांचा हार्ट प्रॉब्लेम कसा बरा झाला, मुलं मोठ्या अपघातातून कशी वाचली, ही सर्व सत्यकथा जाणून घेण्यासाठी ऐकूया त्यांच्या स्वतःच्या शब्दात.
नमस्कार.
नमस्कार सर.
आपलं नाव?
अर्चना ज्ञानेश्वर काटकर.
आपण कुठून आलात?
मी गाव मलठण, तालुका फलटण, जिल्हा सातारा, महाराष्ट्र इथून आलेले आहे.
आपला व्यवसाय काय आहे?
मी शाळेत शिक्षिका आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा मी 8 नोव्हेंबर 2015 या साली घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्यापूर्वी मी पारंपरिक पद्धतीने सर्व देवी देवतांची पूजा करत होते. उदाहरणार्थ महादेवाची पूजा करत होते, दुर्गादेवीची पूजा करत होते, गणपतीची पूजा करत होते, लक्ष्मीदेवीची पूजा करत होते. सर्व देवी देवतांची मी पूजा करत होते. उपवास करणे, श्रावणी सोमवार धरणे, श्रावण महिन्यात शिखर शिंगणापूर, नागनाथवाडी, सोमेश्वर येथे जाऊन शिवलिंगाचे दर्शन घेणे, गणपती ची उपवास करणे, संकष्टी चतुर्थी धरणे, मोरगावला जाणे, नंतर मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मी देवीची पूजा करणे, व्रत करणे, या सर्व देवी देवतांची मी भक्ती करत होते. पण भक्ती करत असताना एक प्रश्न मनात येत होता की मी माझ्या आजोबांच्या तोंडातून ऐकलं होतं की काळ आला होता पण वेळ आली नव्हती, कारण त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता, पण ते त्याच्यातून वाचले होते. पण ते असेच म्हणत होते की काळ आला होता पण वेळ आली नव्हती. पण हे काळ कोण आहेत हे मला समजत नव्हतं. फक्त हा मनात प्रश्न असाच होता की काळ म्हणजे कोण? आणि हे प्रश्न भेडसावत असताना मी बाकीच्या देवी देवतांची भक्ती करत होते.
जसं तुम्ही सांगत आहात की आपण पूर्वीपासूनच देवीदेवतांची पूजा करत होतात, त्यांची उपासना करत होतात, परंतु आपल्या मनामध्ये जो प्रश्न होता काळ आला पण वेळ आले नाही, तर काळ कोण आहे या संदर्भात आपल्याला माहिती मिळत नव्हती. तर मला असं विचारायचं आहे की संत रामपालजी महाराजांचा जो मार्ग आहे, जे सद्ज्ञान आहे, ते आपल्याला कसं काय मिळालं आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
मी देवी देवतांची भक्ती करत असताना माझी एक मैत्रीण आहे राधा यादव, हिने मला एक पुस्तक आणून दिलं. ज्ञानगंगा या नावाचं हे पुस्तक आहे. तर मी ते पुस्तक वाचत असताना एक दोन दिवस पुस्तक वाचलं की डोकं दुखायचं, त्याच्यामुळे मी पुस्तक बाजूला ठेवत होते. नंतर मग म्हटलं चला पुस्तक तर वाचून बघूयात, कारण ती फोन करत होती की म्हणायची की वाचलं का पुस्तक तू? तर मी ठीक आहे, मी म्हणायची वाचत आहे मी, पण पुस्तक वाचायला घेतलं की डोकं दुखत होतं, त्याच्यामुळे आणि भीती वाटत होते की पहिले दोन शब्द होते की ते फक्त आपल्याला मृत्यूची जाणीव करून देत होते की हे असं आहे. त्याच्यामुळे मी नंतर काही विचार न करता पुस्तक वाचायला घेतलं आणि पुस्तक वाचत वाचत असताना माझ्या हे लक्षात आलं की तिथं गीता अध्याय नंबर 15 मध्ये श्लोक 1 ते 4 तसा 16 आणि 17चा आशय आहे की अक्षर पुरुष एक पेड हे निरंजन बाकी डार, तीनों देवा शाखा हे पातरूप संसार. हे ऐकून आल्यानंतर ह्याच्यामध्ये गीतेचं ज्ञान सांगितलेलं आहे आणि पुरावे पण दिलेले आहेत, पण असा विश्वास वगैरे नव्हता, म्हणून आम्ही गीता वगैरे बघितली त्याच्यामध्ये. तर ते समजलं की हे तीन देवता आहेत, तर ते आपण त्यांचीच भक्ती करत आहोत की ते तीन देवता कोण आहेत, तर ब्रह्मा विष्णू महेश आहेत आणि आपण यांचीच साधना वगैरे करत आहोत आणि त्यांच्याही वरती कोण आहे याचं काही आम्हाला माहीतच नव्हतं. पण ते पुस्तक वाचून संत रामपालजी महाराज यांनी लिहिलेलं जे पुस्तक आहे ज्ञानगंगा, हे वाचून मला लक्षात आलं की ह्या तीन देवतांचे पण आई वडील आहेत. आणि त्याच्यामध्ये ना मला हे समजलं की काळ हा शब्द तिथं आला की क्षरपुरुष आहे, तो काळ म्हणजे कोण, तर ते मला पुस्तक वाचून मला समजलं की काळ म्हणजे हा 21 ब्रह्मांडांचा स्वामी आहे आणि हे पुस्तक वाचून मला असं समजलं की आपल्याला जन्म आणि मृत्यू हा सर्वात मोठा रोग लाभलेला आहे. आपण जन्माला येतो का येतो, आपण मरतो का मरतो, ह्या प्रश्नांची उत्तर वगैरे मिळतच नव्हती आणि हे का आहे हे समजत नव्हतं. पण हे पुस्तक वाचल्यानंतर हे प्रश्न पडायला लागले की ब्रह्मा विष्णू महेश यांचेही आई वडील आहेत, ते कोण आहेत? हे पुस्तक वाचून समजलं की दुर्गादेवी आणि काळ हे या ब्रह्मा विष्णू महेश यांचे आई वडील आहेत आणि त्यांच्याही वरती एक शक्ती आहे. ती शक्ती म्हणजे पूर्ण परमेश्वर कबीर साहेब आहेत. त्यांनी संत रामपालजी महाराजांनी त्याच्यातून सर्व पुराव्यासहित सांगून दिलेलं आहे की संत कबीर हेच जे 600 वर्षापूर्वी आले होते तेच पूर्ण परमेश्वर आहेत. त्याच्यातून मला असं समजलं की हीच खरी भक्ती आहे. आणि मग मी माझ्या मैत्रिणीला फोन केला, राधा हिला, की मला खरंच आता हे पटलेलं आहे की संत कबीर हेच पूर्ण ब्रह्मांडाचे मालक आहेत आणि तेच आपल्याला आपल्या संकटातून वाचवू शकतात. आणि मग मी तिला सांगितलं आणि मग आम्ही संत रामपालजी महाराज यांची नामदीक्षा घेतली.
जसं तुम्ही सांगत आहात की आपली जी मैत्रीण आहेत त्यांनी आपल्याला ज्ञानगंगा हे पुस्तक वाचायला दिलं, त्यातनं आपण ते अध्ययन केलं त्या पुस्तकाचं आणि आपल्याला जाणीव झाली की सर्व सृष्टीचा मालक, सर्व परमेश्वर, सृजनहार हे फक्त कबीर आहेत आणि त्यांनी सर्व सृष्टीची रचना केली आहे. हे जेव्हा आपल्याला कळालं त्यानंतर आपण वेळ न घालवता संत रामपालजी महाराजांकडनं नामदीक्षा घेऊन त्यांचा गुरुमंत्र स्वीकारला. तर जेव्हा आपण त्यांच्याशी जोडल्या गेलात, त्यांनी जी आपल्याला भक्तिविधी दिली त्या भक्तिविधीच्या जोरावर आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
ही नामदीक्षा घेतल्यानंतर मला बरेच लाभ प्राप्त झाले. सर्वात मोठा लाभ म्हणजे मला मोक्षप्राप्तीचा मार्ग याच्यातून मिळाला की जसे आपण म्हणत असतो की आपलं एकदाच मानव जन्म मिळत असतो आणि 84 लाख योनीतून पार केल्यानंतर हा जन्म भेटत असतो. म्हणून मला हा मार्ग संत रामपालजी महाराजांच्या भक्तीतून प्राप्त झाला की मला जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून याच्यातून मला मुक्ती मिळणार आहे ही भक्ती करून. हा सर्वात मला मोठा लाभ प्राप्त झाला. त्याच्यानंतर दुसरा लाभ म्हणजे असा की माझ्या दुसऱ्या मुलाच्या जन्माच्या वेळी माझी कंडिशन खूपच वाईट होती, म्हणजे खराब होती. मला समजत नव्हतं की मला काय होत आहे. माझं पहिलं सीझर झालेलं आहे आणि दुसरंही मला डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुमचं सीझरच करावं लागेल. आणि त्याच्यानंतर मी रेग्युलर चेकअपला गेले होते. तर त्या रेग्युलर चेकअपमध्ये सांगितलं की तुम्हाला आता 30 तारीख वगैरे दिलेली आहे, तुम्ही त्या तारखेला येऊन सीझर करायला या हॉस्पिटलमध्ये. तर ठीक आहे, पण त्याच्या अगोदरच मला आहे ना असं त्रास चालू झाला आणि त्याच्यानंतर अचानकच आम्ही फक्त रेग्युलर चेकअपसाठी हॉस्पिटलमध्ये गेलो होतो.
तर गेल्यानंतर डॉक्टर म्हटले की तुमचं पहिलं पण सीझर आहे आणि आत्ता पण तुम्हाला सीझर करावंच लागणार आहे, पण आता तुमची जी अशी कंडिशन आहे की त्याच्यामध्ये तुमचं सीझर करता येणार नाही, कारण त्याच्यामध्ये ती रिस्क आहे की तुमचं सीझर नॉर्मल डिलिव्हरी करताना टाके वगैरे तुटण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे तुमच्या जीवाला धोका आहे. तर मी नामदीक्षा घेण्यापूर्वी संत रामपालजी महाराजांवरती मला पूर्ण अटूट विश्वास होता, त्यांचं ज्ञान मला पटलेलं होतं. आणि हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर संत रामपालजी महाराजांना मी मनोमन प्रार्थना केली आणि त्या प्रार्थनेतून माझी डिलिव्हरी आहे ना नॉर्मल झाली. पहिलं सीझर असूनही माझी दुसरी डिलिव्हरी संत रामपालजी महाराजांच्या कृपेने नॉर्मल झाली. तिसरा लाभ असा की मला हार्टचा थोडा प्रॉब्लेम होत होता. मला असं भीती वाटत होती की मला काहीतरी म्हणजे अस्वस्थ जाणवत होतं, म्हणून मी डॉक्टरांच्याकडे गेले. डॉक्टरांनी चेकअप केलं, ECG वगैरे काढून सांगितलं की तुम्हाला आहे ना 2D echo ही जी हार्टची टेस्ट असते ती करावी लागणार आहे. त्याच्यामुळे मी पूर्ण घाबरून गेले होते. मग आणि संत रामपालजी महाराजांची जी नामदीक्षा दिली होती ते मी मंत्राचा जाप करत होते. आणि मग नंतर सगळं चेकअप झाल्यानंतर डॉक्टरांनी रिपोर्ट सांगितले, तर डॉक्टर म्हणले काही घाबरण्याची आवश्यकता नाहीये, तुमचे रिपोर्ट्स नॉर्मल आलेले आहेत. हे संत रामपालजी महाराज यांच्यामुळेच शक्य झालेलं आहे. आणि चौथा लाभ असा की माझी मुलं अंगणात खेळत असताना ते सायकलवरती खेळत होते आणि बोरच्या शेजारी ब्लॉक वगैरे असे होते, तर ते बोरच्या शेजारी आहे ना खालून जमीन असं खूप खड्डा पडलेला होता आणि ती खेळत असताना त्या सायकलच्या दाबामुळे ना ती ब्लॉक्स खाली पडले, 1-2 ब्लॉक्स, तर त्याच्यामुळे तो खूप मोठा खड्डा पडला होता. आणि त्यात म्हणजे असं की मीही घरी नव्हते आणि माझे मिस्टरही घरी नव्हते आणि मुलं दोन्ही अंगणात खेळतच होती. त्यावेळेस पण मुलं त्या ब्लॉकमध्ये खड्ड्यात न पडता बाजूला पडली आणि मुलांना जे दुर्घटनेतून वाचवलेले आहे ते फक्त संत रामपालजी महाराज यांच्या भक्तिमार्गानेच वाचवलेले आहे, त्यांनीच वाचवलेलं आहे.
ताई, जसं आपण सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त झालेत. ज्या काही आपल्याला दुर्घटना होणार होत्या त्यातून सुद्धा संत रामपालजी महाराजांच्या कृपेने आपण बाहेर आलात. त्याचप्रमाणे आपली जी डिलिव्हरी ती सुद्धा नॉर्मल झाली आणि असे बरेच सांसारिक लाभ आपल्याला संत रामपालजी महाराजांच्या दयेने झाले. तर ह्या अनुषंगाने आपण आपल्यासारख्या ज्या आपल्या मैत्रिणी आहेत, त्याचप्रमाणे जे आपले नातलग आहेत आणि जो भक्त समाज आहे आज आपल्याला टीव्हीवर बघत आहेत, त्यांना आपण काय संदेश द्याल?
मी सर्व माझ्या मैत्रिणी, नातलग आणि जे टीव्हीवरती मला पाहत आहेत, मी फक्त त्यांना विनंतीच करू शकते की तुम्ही संत रामपालजी महाराज यांचं जे ज्ञानगंगा पुस्तक आहे ते तुम्ही अवश्य आवर्जून पहा. तुम्ही सर्व लोक शिकलेले आहात, तुम्हाला काही सांगण्याची गरज नाहीये. तुम्ही स्वतः ते पुस्तक वाचा, ज्ञान समजून घ्या आणि संत रामपालजी महाराज यांची नामदीक्षा घेऊन तुम्ही तुमच्या जीवनाचं कल्याण करू शकता. कारण माणूस जन्म दुर्लभ है, मिले ना बारंबार, तरवर से पत्ता टूट गिरे बहुर ना लगता डार. तो माणूस जन्म हा आपल्याला फक्त एकदाच मिळतो, तो पुन्हा मिळत नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही आहे ना संत रामपालजी महाराजांचं पुस्तक वाचून तुमच्या जीवनाचं कल्याण करून घ्या.
जसं तुम्ही सांगत आहात की आज प्रत्येक मानवाने संत रामपालजी महाराजांचं जे ज्ञानगंगा नामक पुस्तक आहे, तसेच त्यांचे जे सत्संग आज TV चॅनलवर चालत आहेत ते आवर्जून बघायला हवेत आणि त्यातनं त्यांना ते ज्ञान जर मिळालं असेल तर त्यांनी संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यायला हवी. तर ह्या अनुषंगाने जर एखाद्या साधकाला वाटलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यायला हवी, तर तो व्यक्ती किंवा तो साधक नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
तर TV चॅनल्सवर तुम्ही आता सत्संग पाहतच असाल, तर त्याच्यावर ते ना जी पट्टी चाललेली असते ती त्या पट्टीवरती तुम्हाला सतलोक आश्रमचे फोन नंबर दिलेले जातात. त्या फोन नंबरवरती तुम्ही चौकशी करून तुम्हाला जवळच्या नामदान केंद्राचा पत्ता मिळेल आणि तिथं जाऊन तुम्ही संत रामपालजी महाराज यांच्याकडून नामदीक्षा घेऊ शकता.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचे आश्रम किंवा नामदान सेंटर आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये उपलब्ध आहेत, तेथे जाऊन साधक नामदीक्षा घेऊ शकेल, तर त्या साधकाला त्या नामदीक्षेसाठी किती पैसे मोजावे लागतील?
सर, एकही पैसा त्यांना मोजावा लागत नाही. ही नामदीक्षा निशुल्क आहे. तिथं कोणताही एक रुपयाचा पण खर्च येत नाही.
धन्यवाद.
धन्यवाद सर.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.